हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही चाललोय nashik रोडला खरेदी करण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा चला आमच्यासोबत.
पहा, गोदावरीचे पाणी कमी झालंय आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो जेल रोडला. येथे आम्ही थोडी कपड्यांची शॉपिंग केली, मुलांसाठी स्पोर्ट्स शूज घेतले आणि शॉपिंग करून आम्ही निघालो घरी. ही आहे जेल रोडची प्रसिद्ध सेंट फिलोमिना स्कूल. तुम्ही या एरियात राहत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही आता घरी आलोय. मुलं स्कूल मधून आल्यावर त्यांना आता सरप्राईज द्यायचं.
आम्ही तुमच्या दोघांसाठी आणलं सरप्राईज.
हे घ्या, काय आहे? सांगा बरं.
काय याच्यामध्ये?
तुम्ही सांगा, बघा बघा.
हा आहे उत्कर्ष आणि स्वीटूचा स्पोर्ट ड्रेस.
हे घ्या तुम्हाला दोघांना. मुलं तर खूप खुश आहे, त्यांची मस्तपैकी खरेदी झाली आहे. Bye bye.
Bye bye.